नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेवयाची खीर बनवणार आहोत. पटकन होणारी, 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होते. खायला खूप सुंदर लागते जर अशा पद्धतीने जर बनवलं तर. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण शेवया बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. इथे मी बारीक शेवया घेतलेल्या आहे. ह्या भाजक्या शेवया आहेत. ह्या शेवयाची खीर खूप सुंदर लागते. 2 चमचे पिस्त्याचे काप बारीक करून घेतलेले आहे. 2 चमचे चारोळी घेतलेले आहे. 2 चमचे बेदाणे घेतलेले आहे म्हणजेच किशमिश. 10-12 केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा विलायचीचा पावडर घेतलेला आहे. 10-12 बदामाचे काप करून घेतलेले आहे. 10-12 काजूला पण बारीक असे कापून घेतलेले आहे. 2-3 खजूर त्याला बारीक कट करून घेतलेले आहे. 10-12 काजू पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलेले आहे ना 3 ते 4 चम्मच तूप घेतलेलं आहे. सर्वात आधी गॅसवरती कढई तापवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि 1 लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही इथे म्हशीचं पण दूध घेऊ शकता. गरमच दूध मी इथे घेतलेलं होतं. ते आता चांगलं फिरवून घेऊ. 10-12 केसरच्या काड्या टाकून घेऊ. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण याने दुधाला खूप छान असा कलर येतो. मीडियम गॅसवरती दुधाला 4 ते 5 मिनिट सतत फिरवत राहायचं. आता दुसरीकडे दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेऊ. कढईमध्ये 2 चम्मच तूप घेतलेलं आहे. तूप गरम झाले की सगळे ड्रायफ्रूट्स 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ड्रायफ्रूट्सचा अगदी हलकासा कलर बदलेपर्यंतच भाजायचं, त्याला जास्त भाजायचं नाही. जर जास्त भाजल्या गेलं तर ड्रायफ्रूट्स जळतात आणि ते खीरमध्ये खायला चांगलं लागत नाही. ड्रायफ्रूट्स जर चांगलं भाजून घेतलं की याचा फ्लेवर खूप छान उतरतो खीरमध्ये आणि खीर खाताना याचा फ्लेवर क्रंची क्रंची लागतो. तर ह्या पद्धतीने आपण हलकंसं भाजून घेतलेलं आहे ड्रायफ्रूट्स आणि ते ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. ह्या शेवया भाजलेल्याच असतात, पण याला थोडंसं कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं. अगदी 2 ते 3 मिनिट हलकंसं भाजून घ्यायचं. थोडासा कलर बदलला की आपण एका प्लेटमध्ये ह्या शेवया भाजून झालेल्या आहेत काढून घेऊ. दूध चांगलं उकळलेलं आहे. दुधामध्ये साखर घालून घ्यायची आहे. इथे अर्धा कप मी साखर घेत आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि दुधाला 10 मिनिट असंच चांगलं ढवळत राहायचं, फिरवत राहायचं. दुधाचा कलर पण खूप छान असा आलेला आहे केशर घातल्यामुळे. इथे 1 लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे.
जे काजू भिजत घातलेले होते ते थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊ मिक्सरमध्ये. खीर दाटसर होण्यासाठी आपण काजूचा पेस्ट वापरलेला आहे. काजूचा पेस्ट असा घातल्याने खीरला खूप छान अशी चव येते. आपण इथे कुठलाही दूध पावडर किंवा कस्टर्ड पावडर वापरलेला नाही आहे. अशा पद्धतीने काजूचा पेस्ट घातल्याने खीरला खूप चांगली अशी चव येते.
आता हे 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले होते ते आता सर्व इथे दुधामध्ये टाकून देऊ.
परत आपल्याला दुधाला 4 ते 5 मिनिट सतत फिरवत राहायचं आहे. आता आपण जे शेवया भाजून घेतलेले होते ते टाकून घेऊ आणि परत 2 ते 3 मिनिट चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे. शेवया चांगल्या उकळल्या की खायला खूप छान लागतात. पाण्याचा अजिबात वापर न करता शेवया चांगल्या दुधामध्ये शिजवून घेतलेल्या आहे, त्यामुळे खायला खूप अप्रतिम लागते. 1 चमचा विलायची पावडर घातलेला आहे, याचा फ्लेवर खूप छान उतरतो विलायची पावडरचा. आणि परत 4 ते 5 मिनिट सतत फिरवत राहायचं. आता तुम्हाला जरी वाटत असेल ह्या शेवया पातळ आहेत, पण ह्या शेवया थंड झाल्यानंतर घट्ट होतात. तुम्ही ह्या शेवया गरम गरम खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. कशाही पद्धतीने खायला खूप सुंदर लागतात. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही दुधामधल्या शेवया बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ह्या शेवया लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतील अशा पद्धतीने जर आपण शेवया बनवलं तर. वरून थोडेसे बदाम आणि पिस्त्याचे काप टाकून घेऊ, म्हणजे शेवया दिसायला खूप छान दिसतात.